शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तीन जानेवारी वार शुक्रवार, सकाळचे वाजले आहेत सात. आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने आज कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांसाठी घेतलेत महत्त्वाचे पंधरा निर्णय. खाद्यतेल तीस टक्क्यांनी भडकले, साठ टक्के पामतेलाचा खप, आवक दहा टक्क्यांनी घटली. एक पिशवी मिळते तीनशे ते साडेतीनशे रुपयांना, शेतकऱ्यांना बसतोय फटका. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्राकडून शेतकऱ्यांना गिफ्ट. डी ए पी खताची पिशवी आता केवळ तेराशे पन्नास रुपयांना मिळणार. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. साई दरबारी सामान्य रांगेतील पहिल्या दोन भाविकांना मिळणार आता आरतीचा मान. झाशीच्या भाविकांना पहिला मिळाला मान. साई संस्थाने नवीन वर्षापासून केली आहे भक्तांसाठी नवीनच सुरुवात. महाराष्ट्रात एकशे बहात्तर मेंदू मृतांनी दिले चारशे सत्तावन्न रुग्णांना जीवनदान. राज्यात अवयवनिहाय प्रतीक्षा यादी, पुणे जिल्हा अव्वल तर संभाजीनगर लास्टला. गवळीने आधी लैंगिक अत्याचार केला, मग मुलीला गळा मुलीचा गळा दाबला. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालातील निष्कर्ष, आरोपीची कोठडी वाढणार. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून झाली आहे नियुक्ती. नेते, पोलीस आणि प्रशासनाचे वाल्मिक कराडशी साटेलोटे. बीड जिल्ह्यातील चव्हाट्यावर आलेले गुन्हे हे हिमनगाचे केवळ टोक, सखोल चौकशीची गरज. अनेक अधिकारी वर्षानुवर्षे तळ टोकून एका जागेवरती, आता यांच्या करा बदल्या. पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेना, दिल्लीत निर्णय होणार. ठाणे, रायगड, नाशिकसह अकरा जिल्ह्यांच्या नियुक्त्या रखडल्या. सर्वच मंत्र्यांना हवेत स्वतःचे जिल्हे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची आता उद्या होणार महत्त्वाची बैठक. हमीभावाने सोयाबीन खरेदी केवळ सव्वीस टक्के. राज्यात नोंदणीला मुदतवाढ, खरेदीची मुदत जसे थेच. सोयाबीन खरेदीची मुदत दोन महिने वाढवा. राज्य सरकारने मुदत वाढवली सहा जानेवारीपर्यंत. विमा घोटाळ्यांची साखळी थांबणार, अडीच हजार गावे होणार ब्लॉक. बनावट उतार्यांच्या आधारे विमा प्रस्ताव. घोटाळ्यामध्ये सी एस सीचा सहभाग. शेतकऱ्यांना लुटण्याचा हा प्रकार कधी थांबणार?
डी ए पीचे दर वाढणार नाहीत, सरकारने अनुदान वाढवले, बॅग तेराशे पन्नास रुपयांनाच मिळणार. शेतकऱ्यांच्या खतांच्या दरवाढीचा बोजा पडू नये यासाठी सरकारने खतांचे अनुदान वाढवले. एक हजार तीनशे पन्नास रुपयांना मिळणार आता बॅग. डिसेंबर अखेर देशाचे साखर उत्पादन पंच्याण्णव लाख टनावर. हंगामातील तीन महिन्यानंतरची स्थिती, महाराष्ट्र मात्र पिछाडीवर. प्रमुख राज्यात उत्पादन शंभर लाख टनांच्या आतच, महाराष्ट्रात सत्याऐंशी लाख टन सर्वात कमी. आल्याला प्रति क्विंटल तीन हजार दोनशे ते चार हजार रुपये दर. आल्याला चांगला भाव मिळत नसल्याने शेतकरी राजा वैतागला. आता काय करावं, शेतकरी राजा संतापला. नव्या वर्षातही शेतकऱ्यांना दूध अनुदानाची प्रतीक्षा. सातारा जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे अनुदान थकले. विधानसभा निवडणुकीनंतर देतो सरकारचा होता प्रश्न, परंतु अजूनही वाटप न केल्यामुळे शेतकरी अखेर संतापले. देशातील सर्वात मोठ्या मंदसौर लसूण मार्केटमध्ये पावसाचा धुमाकूळ. भिजलेलं लसूण घेण्यास व्यापाऱ्यांचा नकार. लसूण विक्रीच्या दृष्टीने राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठी मंदसौर कृषी उत्पन्न बाजार समितीची ही मोठी अवस्था. सरकार काय करते? पीक विमा योजनांना एक वर्षाची मुदतवाढ, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. नऊ वर्षातील पहिली केंद्रीय मंत्रिमंडळ बैठक ही देशभरातील करोडो शेतकरी बंधू आणि भगिनींना समर्पित, नरेंद्र मोदी यांची माहिती. ऊस दराबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन, दिलाय मोठा इशारा. ऊसाला तीन हजार सातशे रुपयांची पहिली उचल द्या अशी शेतकरी संघटनेने केली आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. कोल्हापुरी गुऱ्हाळ घरांना लागली घरघर. जिल्ह्यातील गूळ उद्योग बंद होण्याच्या मार्गावरती. दिवाळी ते गुढीपाडवा या दरम्यान गुणा गुन्हाळ घरे सुरू व्हायची. मित्रांनो, या होत्या आजच्या सकाळ सातच्या मोठ्या घडामोडी. आपणाला जर आमचा चॅनल आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सकाळ संध्याकाळच्या शेतकऱ्यांच्या बातमी मिळतील. धन्यवाद.